नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आधी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर महापालिकांच्या निवडणुका पार पडल्या. महापालिकांच्या निवडणुका होताच आता निवडणूक आयोगाकडून राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं जारी केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार येत्या पाच फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी मतदान आहे, तर सात फेब्रुवारी रोजी या निवडणुकांसाठी मतमोजणी होणार आहे. दरम्यान त्यापूर्वीच आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना कणकवलीमध्ये मोठा धक्का दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राज्यात काही दिवसांपूर्वी महापालिकांच्या निवडणुका पार पडल्या. या महापालिका निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांनी ऐनवेळी माघार घेतल्यामुळे त्यांचा मोठा फायदा हा भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला झाला होता. यावर शिवसेना ठाकरे गटाकडून आक्षेप देखील करण्यात आला होता. दरम्यान पुन्हा एकदा आता असाच प्रकार हा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये देखील पाहायला मिळत आहे. नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला आहे. पंचायत समिती निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला कणकवली तालुक्यात दुसरा मोठा धक्का बसला आहे. वरवडे पंचायत समितीमधून भाजपाचे सोनू सावंत हे बिनविरोध निवडून आले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सुधीर सावंत आणि मनसेचे उमेदवार शांताराम सातवे यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. या माघारीचा थेट फायदा हा भाजपाला झाला असून भाजपचे उमेदवार भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.